जो राजा बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती बसायचा त्या राजाला एका मरतुकड्या उंटावरती बसवण्यात आलं. ज्या राजाच्या हातामध्ये सुवर्णाचे दागिने शोभायचे त्या राजाच्या हातामध्ये लोखंडी बेड्या पडल्या होत्या. ज्या राजाच्या अंगामध्ये राजेशाही पोशाख होता त्या राजाच्या अंगामध्ये चट्टेपट्टे असलेला विदूषकी झबला घालण्यात आला. ज्या राजाच्या डोक्यावरती राजेशाही जिरेटोप असायचा त्या राजाच्या डोक्यावरती विदूषकाची टोपी घालण्यात आली. ज्या राजाच्या अंगावरती सुवर्ण फुले उधळण्यात आली होती त्या राजाला दगडांचा वर्षाव सहन करावा लागला. शिवछत्रपती शंभू महाराज यांची ज्या ठिकाणी धिंड काढून विटंबना करण्यात आली तो किल्ला म्हणजे किल्ले बहादूरगड. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी स्वागत करतो तुमचं Marathi Factor मध्ये. मित्रांनो, आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये आज आपण असा एक किल्ला पाहणार आहोत ज्या किल्ल्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पराक्रम अनुभवला आणि त्याचबरोबर छत्रपती Sambhaji maharaj आणि kavi kalash यांची विटंबना सुद्धा अनुभवली. मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी किल्ला आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये आज आपण मित्रांनो पाहणार आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजची दुर्ग भ्रमंती. बहादूरगड म्हणजेच धर्मवीरगड या गडाला भेट देण्यासाठी आपणास पुणे सोलापूर रोडने पाटस, दौंड, देऊळगाव राजा ते पेडगाव असा प्रवास करावा लागतो. पेडगावात भीमा सरस्वती नद्यांच्या संगमावर हा भुईकोट किल्ला जवळपास नव्वद एकर जागेत पसरलेला आहे. किल्ल्यास एकूण चार प्रवेशद्वार असून आपण उत्तराभिमुख दरवाजातून गडात प्रवेश करू शकतो. प्रवेशद्वाराच्या डाव्या बुरुजावर एक शरभशिल्प सुद्धा दिसून येतं. गड प्रवेश करण्यापूर्वी बाहेर डाव्या हाताला चपेटदान मारुतीची मूर्ती पाहायला मिळते. गड प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला सुंदर असं भैरवनाथाचं मंदिर दिसून येतं. मंदिराच्या प्रांगणात बऱ्याच प्राचीन मूर्त्या दिसून येतात. शरभशिल्प, गणेशशिल्प, कीर्तिमुख, सतीशिळा पाहून या किल्ल्याचं ऐतिहासिक वैभव लक्षात येतं.
भैरवनाथाचं दर्शन घेऊन आपण दुर्ग भ्रमंतीला सुरुवात केली. या किल्ल्याचं ऐतिहासिक वैभव म्हणजे किल्ल्यावर असणारा यादवकालीन मंदिर समूह. काळ्या पाषाणातील रामेश्वर, मल्लिकार्जुन, लक्ष्मीनारायण मंदिर तसेच बाळेश्वर आणि पाताळेश्वर मंदिरांमुळे बहादूरगड वैशिष्ट्यपूर्ण वाटतो. मित्रांनो, बहादूरगड हा एक भुईकोट किल्ला आहे आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यावर असणारे पाच यादवकालीन मंदिर आणि त्यापैकीच एक म्हणजे हे रामेश्वर मंदिर. आत्ता माझ्या मागे तुम्ही जे पाहताय हे यादवकालीन रामेश्वर मंदिर आहे आणि याच मंदिराचं दर्शन आता आपण घेणार आहोत. चला तर मग. मंदिराच्या बाहेर काही विरगळी सुद्धा दिसून येतात. काळे भिन्न दगड फक्त एकमेकांवर रचून इतकी सुंदर रचना या मंदिराची केलेली पाहायला मिळते. आज घडीला मंदिराची अवस्था जरी वाईट असली तरी मंदिराचा वैभव पाहता क्षणी लक्षात येतं. मित्रांनो, रामेश्वर मंदिर पाहिल्यानंतर आत्ता आपण काही अंतर पुढे आलोय आणि लगेचच आपल्याला हे मल्लिकार्जुन मंदिर इथं आपल्याला पाहायला मिळते. यादवांच्या काळात बांधलेलं हे बांधकाम किती भक्कम आहे. या मंदिरासाठी वापरला गेलेला दगड किती मजबूत आहे आणि ही मंदिरं म्हणूनच आजसुद्धा तग धरून आहेत. या मंदिरांमध्ये असलेल्या कलाकुसरी आज आपण इथे पाहू शकतोय. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपल्याला नृसिंहाची मूर्ती दोन्ही बाजूला पाहायला मिळते. याही मंदिराची रचना मन भारावून टाकते. दगडी पाषाणात अशी सुंदर वास्तू उभारणे म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. मंदिराच्या आत तीन दालने दिसून येतात. त्यापैकी मधल्या दालनात महादेवाची मूर्ती दिसून येते. बाकीच्या दोन दालनांमध्ये कोणतीही मूर्ती दिसून येत नाही.
काही अंतर पुढे गेल्यावर आपण पोहोचतो किल्ल्यावरील सर्वात सुंदर आणि यादवकालीन स्थापत्यशास्त्राचा आविष्कार असलेल्या लक्ष्मीनारायण मंदिराजवळ. हे मंदिर आपली दुर्गभ्रमंती सार्थ करतं. मंदिराबाहेर देवदेवतांची, विष्णूची शिल्प पाहायला मिळतात. ही शिल्प पाहताना भान हरपतं. अनेक आभूषणे परिधान केलेल्या आणि नृत्य करणाऱ्या स्त्रियांचे शिल्प, वराह शिल्प, गजशिल्प आपण फक्त आणि फक्त पाहतच राहतो. आत्ता आपण आलोय किल्ल्यावरच्या सर्वात प्राचीन आणि सर्वात सुंदर असलेल्या मंदिरांपैकी एक म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर पाहायला. आणि तुम्ही पाहू शकताय या मंदिरावरती सभोवताली इतक्या कोरीव मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात ना की हे सगळं पाहून आपण थक्क होऊन जातो. मंदिराचं सौंदर्य इतकं छान आहे ना की तुम्हाला आश्चर्य वाटेल हे मंदिर पाहून. तर चला हे मंदिर पाहूयात. नक्षीदार स्तंभ आणि त्यावर छताला आधार देणारे यक्ष पाहून ही वास्तू उभारणाऱ्या त्या अनामिक वास्तुकारांना आपण दाद देतो. या मंदिरामध्ये कोरीव नसलेला दगड सापडणं कठीण आहे. मंदिराच्या आत चार कोरीव आणि सुंदर स्तंभ आहेत. एक एक स्तंभ वरून खालीपर्यंत बारीक कलाकुसरीने भरलेला आहे. स्तंभाच्या खालच्या भागात विष्णूची मूर्ती दिसून येते. या मंदिराला तीन प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या भिंतींमध्ये पाषाणातील हे झरोके दिव्यांप्रमाणे चमकताना दिसतात. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूलाच आपल्याला बाळेश्वर मंदिर दिसून येतं. मित्रांनो, आत्ता आपण आहोत बाळेश्वर मंदिराच्या या प्रांगणामध्ये. मंदिराचा हा सभा मंडप आहे. या मंडपामध्ये आपल्याला बरेचसे दगडी खांब पाहायला मिळतात. मंदिरामध्ये बऱ्याचशा कलाकुसरी आपल्याला पाहता येतात. इतकं बारीक यावरती शिल्पकाम केलंय की पाहताना आपण थक्क होतो. आणि खरंच हे मंदिर खूप सुंदर आहे. आपण बघूयात, चला तर मग.
हे मंदिर अर्धवट पडलेल्या स्थितीमध्ये जरी असलं तरी मंदिरामध्ये उभे असणारे हे नक्षीदार खांब मंदिराचं सौंदर्य टिकवून ठेवतात. बाळेश्वर मंदिराच्या मागच्या भागात आपल्याला पाताळेश्वर मंदिर दिसून येतं. हे मंदिर काहीसं लहान आहे. हे मंदिर जमिनीमध्ये खोदून बनवलं गेलं आहे. काही पायऱ्या उतरून आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकतो. मंदिर समूह पाहून आत्ता आपण आलोय बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्याला भव्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपण पाहू शकतो छत्रपती संभाजी महाराज शौर्यस्थळ. असं सांगितलं जातं की याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून ठेवण्यात आलं होतं. याच ठिकाणी महाराजांचे अतोनात हाल करण्यात आले, पण शेवटपर्यंत महाराज झुकले नाही. महाराजांचे ते हाल याच किल्ल्याने याच ठिकाणी पाहिले. याच ठिकाणी कवी कलशाने महाराजांना ती शेवटची कविता ऐकवली होती. इथे डौलाने फडकणारा भगवा पाहून आपसुकच तोंडातून शब्द निघाले, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. इथे जवळच काही इमारतींचे अवशेष आहेत. असं सांगितलं जातं की याच चौथऱ्यावरती औरंगजेबाचा तंबू त्यावेळी उभा होता. ज्याप्रमाणे या किल्ल्याने छत्रपती संभाजी महाराजांचे हाल पाहिले, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम सुद्धा पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर मराठ्यांनी हा किल्ला गनिमी काव्याने जिंकला. किल्ल्याचा मोगली सरदार बहादूर खानाला गनिमी कावा दाखवत किल्ल्यावरील जवळपास एक कोटीचा शाही खजिना मराठ्यांनी त्यावेळी लुटला होता.
मित्रांनो, बहादूरगड किल्ला पाहून झालेला आहे. किल्ला फार सुंदर आहे, ही जागा फार सुंदर आहे, पण या ठिकाणी असलेल्या आपल्या आठवणी दुःखद आहेत आणि त्यामुळेच या किल्ल्याचा निरोप घेताना आपण दुःखद भावनेने, खिन्न भावनेने हा या किल्ल्याचा निरोप घेतो. तर मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.